महाविस्तार ए आय हे जे ॲप आहे, हे ॲप शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र असा बदल करणार आहे. तर काय आहे हे ॲप, हे आपण दोन मिनिटात समजून घेऊया. तर मित्र, आजकाल काय झालेलं आहे की शेतकरीसुद्धा हायटेक झालेले आहेत बरेच शेतकरी. आता आपल्याला माहीत आहे की शेतकऱ्याकडे स्मार्टफोन आहेत. आपण इथं उपस्थित आहोत महाविद्यालयाचे विद्यार्थी, आपल्याकडे सुद्धा बऱ्याच जणांकडे स्मार्टफोन आहेत. तर आपल्याला जेव्हा प्रश्न पडतो की आपल्याला आता रब्बी हंगाम आहे, हरभरा पेरायचा आहे, हरभऱ्यामध्ये कोणती व्हरायटी आहे आपण विचारतो, एखाद्याला विचारतो किंवा कृषी विभागाच्या अधिकाऱ्याला विचारतो, किंवा आता गहू पेरायचा आहे त्याच्यामध्ये कोणती व्हरायटी आहे, आता आपलं सोयाबीन निघालेलं आहे, कोणत्या बाजारात विकायचं, हे काही जे प्रश्न असतात आपल्याला पडलेले असतात शेतकरी बांधवांना विशेषतः, बरोबर आहे. किंवा आपल्याकडं कापूस निघालेला आहे परंतु सेलूमधला कापूस आहे तर कोणत्या बाजारामध्ये जास्त भाव आहे किंवा मानवत आहे, पाथरी आहे किंवा कोणत्या तालुक्यामध्ये जास्त भाव आहे, हे आपण कोणाला विचारतो? आपल्या शेतकऱ्याला, मित्राला विचारतो किंवा एखाद्याला विचारतो. असे बरेच प्रश्न असतात. तर हे सर्व प्रश्न एका ॲपवर सॉल्व्ह झालेले आहेत. हे जे ॲप आहे कृषी विभागाचं महाविस्तार ए आय, हे जे ॲप आहे हे ॲप प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं हे ॲप आहे. तर इथं येण्याचा उद्देश हा आहे की आपण हे जे कॉन्सेप्ट आहे हे कॉन्सेप्ट आपण समजून घ्यावा. आपण याच्यामध्ये म्हणतो इनोव्हेटर, म्हणजे आपल्या काय कॉन्सेप्ट आहेत ॲग्रिकल्चरच्या, तर आपल्याला एक इनोव्हेटर म्हणून काम करायचं आहे. तर आपण जेव्हा गा गावामध्ये जातो तेव्हा आपण कृषी शिक्षण घेतलेले स्टुडंट आहोत, त्यामुळं आपलं आपल्याच आहे की आपल्या संपर्कातील आपल्या गावातील जे कोणी शेतकरी बांधव असतील त्यांना एक सांगायचं आहे की काका, कृषी विभागाचं महाविस्तार ॲप आलेलं आहे आणि हे जे ॲप आहे हे ॲप आता डाउनलोड कसं करायचं, तर प्ले स्टोअरवर जायचं आहे आपल्याला आणि महाविस्तार ए आय एवढंच टाईप करायचं. ज्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे त्यांनी महाविस्तार ए आय हे तुम्हाला टाईप करा, तुम्हाला त्याचा. आता तुम्ही एक काम करायचं, तुम्ही जेव्हा शेतकरी बांधवांना सांगता, आता प्रत्येक शेतकरी डिजिटल झालेला आहे, त्यांच्याकडे फार्मर I D आलेला आहे, त्यांना शासकीय योजना अनुदान यासाठी फार्मर I D हे आवश्यक आहे, त्यामुळं फार्मर I D compulsory आहे. तर शेतकरी बांधवांना हे सांगायचं की फार्मर I D टाका आणि फार्मर I D टाकल्यानंतर शेतकरी बांधवांना एक ओ टी पी येईल. ओ टी पी आला की ओ टी पी टाकायचा आणि एका क्षणामध्ये हे ॲप सुरू होऊन जातं. आता ह्या ॲपमध्ये काय आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ॲप सुरू झाल्यावर ते परमिशन द्यायचे एक दोन. ह्या ॲपमध्ये आपल्याला नऊ फीचर्स आहेत वर दिसतात असे. त्याच्यामध्ये कसं आहे की हवामान, कधी पाऊस पडेल काय पडेल. आता काय असतं की आपण शेतकरी सोयाबीन काढतो, बऱ्याचदा काय होतं की आपल्याला काय होतं की कोणाला तरी विचारावं लागतं की कधी येईल पाऊस किंवा काय अंदाज आहे, बातम्या ऐकतो. पण आपल्या मोबाईलमध्ये जर असेल हे जे महाविस्तार ॲप आहे हे चालतं बोलतं कृषी विद्यापीठ आहे शेतकऱ्यासाठी, म्हणजे शेतकऱ्याला सक्षम करायसाठी महाविस्तार ॲप आहे. तर हे ॲप जे आहे अत्यंत उपयुक्त आहे, अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळं हे ॲप समजून घ्या आणि तुमच्या संपर्कातील जे बी शेतकरी येतील त्यांना तुम्ही समजून सांगा. तर ॲपचं कार्य कसं चालतंय, त्यामध्ये पिकाची सर्व माहिती लागवडीपासून तर काढणीपर्यंत, इवन बाजारपेठेपर्यंत त्या ॲपमध्ये माहिती आहे. त्याचबरोबर हवामान, कधी पाऊस पडणार आहे, कोणत्या भागात पडणार आहे हे डिटेल कळतं, ॲक्युरेट कळतं. हे जे ॲप आहे महाराष्ट्रामधले जे चार कृषी विद्यापीठ आहेत आपले, त्या चार कृषी विद्यापीठाच्या सायंटिस्टच्या बेसवर आहे. त्यामुळं ॲक्युरन्सी खूप महत्त्वाची आणि त्याच्यामध्ये तंतोतंत भरलेली आहे. दुसरं, तुम्हाला कीड रोग असेल किंवा अनेक प्रकारच्या जे काही फीचर्स आहेत याची इत्यंभूत माहिती त्या ॲपमध्ये आहे. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला एक त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्टमध्ये चॅटबॉट एक सिम्बॉल आहे. तर मराठीमध्ये तिथं मला प्रश्न विचारा असा सिम्बॉल आहे. जे शेतकरी ॲपमध्ये जाऊ शकत नाही त्यांना त्याच्यावर टच करायचं आणि फक्त टाक तिथं माहिती टाकायची. आता इथं स्क्रीन नाही आहे, स्क्रीन आहे परंतु वेळ नाही आपल्याला एवढा, तुमचे एक्झाम सुरू आहेत, तर मी तोंडीच सांगतो. त्याच्यामध्ये प्रश्न विचारा या सेक्शनमध्ये कोणताही शेतीविषयक प्रश्न तुम्ही विचारला, उदाहरणार्थ मला हरभरा पेरायचा आहे, कोणती चांगली व्हरायटी आहे असं जर म्हटलं तर एका क्षणामध्ये तुम्हाला कृषी विद्यापीठाने शिफारस केलेल्या चांगल्या व्हरायटी मिळतील. किंवा हरभऱ्यावर मर रोग लागलेला आहे, काय उपाययोजना कराव्यात असं जर तुम्ही सांगितलं तरीसुद्धा डिटेल तुम्हाला खात्रीशीर माहिती मिळून जाते. तर मित्रो, अतिशय चांगले फीचर्स आहेत. अजून एक महत्त्वाचं फीचर्समध्ये आता तुम्हाला शेतीच्या योजना घ्यायच्यात, ट्रॅक्टर घ्यायचे किंवा काही अवजारे घ्यायची, तर तुम्ही काय करता, अर्ज कुठं करता, सी एस सी सेंटरवर जाता, तिथं काही फीस देता आणि अर्ज करता. परंतु या महाविस्तार ॲपमध्ये अर्ज करा एक सेक्शन आहे, त्याच्यामध्ये महाडीबीटीवर आपल्याला अर्ज करता येईल. हां, जे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे त्यासाठी अर्ज करता येईल आणि अतिशय सुलभ आहे ते. अजून एक महत्त्वाची गोष्ट, शेतीविषयक जे काही हायटेक व्हिडिओज आहेत, आधुनिक तंत्रज्ञानाचे जे काही व्हिडिओ आहेत ते सर्व व्हिडिओ त्या ॲपमध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. तर मला सांगा मित्रांनो, अतिशय चांगलं अशा प्रकारचं हे ॲप आहे. हे ॲप कृषी विभागानं शेतकऱ्यांसाठी काढलेलं आहे. तर ही जी चांगली माहिती आहे ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. की एक्सटेन्शन वर्कर आहोत आपण, एक स्टुडंट आहोत, तर आपलं काम काय आहे की नॉलेज जे आहे आपल्याला, की आपण जसं की ज्योत से ज्योत जगाते चलो, हे नॉलेज तुम्ही शेतकऱ्यांना द्यायचं. ठीक.